जळगाव लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारार्थ मंगळवारी उद्धव ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी ठाकरे गटाचे नेते उन्मेश पाटील यांनी भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर जोरदार टीका केली आहे. गिरीश महाजनांना दोन नंबरच्या पैशांची मस्ती, संकटमोचक नाही तर संकट आहे, अशी टीका केली आहे. गिरीश महाजन हे दिल्लीच्या गोष्टी करतात, गल्लीच्या करत नाहीत. जामनेरचे मंत्री हे मुख्यमंत्र्याच्या जवळचे असले तरी त्यांनी दोन नंबरचे पैसे कमावले. त्यांना दोन नंबरच्या पैशांची मस्ती आहे. दोन नंबर पैशातून या आठवड्यातून लक्ष्मी दर्शन होईल, अशी टीका उन्मेश पाटील यांनी केली आहे. उन्मेश पाटील म्हणाले, भात उत्पादकाला बोनस देतात पण कापसाला नाही. गुजरात कांद्याला निर्यात परवानगी दिली जाते पण आपल्या कांद्याला नाही. केळी, कापूस आणि कांदा शेतकऱ्यांवर अन्याय आहे. दारूच्या बाटलीवर महिलेचा फोटो लावण्यास सांगणाऱ्या गिरीश महाजनांना लाज वाटायला पाहिजे होती. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.